जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीचा शिरा.
हे एक वाटी नाचणीचं पीठ आहे. ह्याला स्वच्छ धुवून पुसून वाळून दळलेलं आहे. तोपर्यंत कढई गरम करायला घेऊया. या कढईमध्ये एक वाटी पीठ घालून घ्यायचंय नाचणीचं. ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलंय त्या वाटीचं अर्ध वाटी तूप घ्यायचंय. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचंय. ह्याला गरम करायला ठेवूया. ह्याच्यात आपण बारीक केलेलं पाऊण वाटी गूळ घालून घेऊया. हे गूळ वितळून घ्यायचंय. ह्याला मंद आचेवर खमंग असं भाजून घ्यायचंय. ह्याच्यात थोडीशी इलायची पूड टाका. हे गूळ वितळलेलं आहे. ह्याच्यात थोडं थोडं करून हे गुळाचं पाणी घाला. ह्याला व्यवस्थित हलवून हलवून घ्यायचंय.
गाठी वगैरे.
ह्याच्यात गाठी वगैरे होऊ नये. हे काजू बदाम कट केले कट केलेले आहेत. त्याला ह्याच्यात घालून घेऊया. ह्याला पाच मिनिटं तोंड झाकून ठेवायचंय. हे झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. हे झालं आपलं नाचणीचा शिरा तयार. तुम्हाला जर ह्याच्यात साखर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आम्ही गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता.
मी थोडं टेस्ट करून बघतो. किती छान झालंय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.